तर मित्रांनो, जसं की आपण कालपासून जाहिरात पाहत असाल, खोपोली शहरामध्ये पटेल्स आर मार्टमध्ये 5 रुपये किलो कांदा अशी जाहिरात केली जात आहे. इथेही आपण पाहत असाल, माझ्या मागे पोस्टर आपल्याला दिसतंय, पटेल्स आर मार्टमध्ये 5 रुपये किलो कांदा अशी जाहिरात इथे देखील केलेली आहे. परंतु याच्या मागची सत्य परिस्थिती काय, खरंच 5 रुपये किलो कांदा आहे का? त्यासाठी आपण आज बोलणार आहोत पटेल्स आर्टच्या मार्टचे इथले ज्युनियर मॅनेजर जे आहेत. क्या नाम सर आपका?
सुनील गुप्ता.
सुनील गुप्ता. सुनील गुप्ता असिस्टंट मॅनेजर आहेत पटेल्स आर मार्ट खोपोली ब्रांचचे. आपण त्यांच्याशी आता विचारणार आहोत की नक्की हा 5 रुपये किलो जो कांदा आहे ह्याच्या मागे काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, काय पॉलिसी आहेत. आणि आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया पटेल्स आर मार्टमध्ये अजून काय काय प्रोडक्टवरती काय काय ऑफर्स लावलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पटेल्स आर मार्टच्या आतमध्ये आपण पाहत असाल, इथे ब्लॅक डेट्स आहेत, म्हणजे ज्याला आपण काळा खजूर म्हणतो. अतिशय पौष्टिक असतो काळा खजूर. आणि काळ्या खजूरवरती इथे स्कीम आहे, बाय वन गेट वन फ्रीची स्कीम लावलेली आहे. काळ्या खजूर अर्धा किलो म्हणजे 500 mgचं जे पाकीट आहे 320 रुपये, 320 रुपीजला अर्धा किलो काळा खजूर आहे. बाय वन गेट वन फ्रीची ऑफर आहे. त्याच्यानंतर आपण इथे पाहतोय चांगल्या साईजचा चांगला मोठा असा बदाम आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे आणि ह्याची जी प्राईज याने लावलेली आहे ती 359 आहे, म्हणजे 359 रुपये. सुंदर क्वालिटीचा बदाम आहे आणि मार्केटपेक्षा म्हणजे बाजारभावापेक्षा अतिशय कमी प्राईज आहे. अर्धा किलो बदाम आपण पाहिलं तर 359 रुपयाला फक्त हा बदाम आहे. किशमिश जे आहेत, अर्धा किलो किशमिश आहेत, म्हणजेच मनुका जो आहे तो देखील अतिशय सुंदर क्वालिटीचा स्वच्छ असा मनुका आहे आणि ह्याची देखील प्राईस जी आहे ती 125 लावलेली आहे. 125ला 500 ग्रॅम मनुका आहे. पुढे आपण पाहतोय काजू जो आहे, काजू देखील चांगल्या क्वालिटीचा काजू इथे आपल्याला पाहायला मिळतोय. प्राईस आहे 399 रुपीज फक्त. अर्धा किलो काजूचं पॅकेट आहे. अतिशय सुंदर असा स्वच्छ आणि शुभ्र असा काजू आहे, चांगल्या दर्जाचा, चांगल्या क्वालिटीचा. त्याची प्राईस आहे 399 अर्धा किलोची फक्त. लवकरच आता रमजानचा महिना सुरू होतो आणि रमजानचा महिना म्हटलं की रूह अफजा असेल, रोज सिरप असेल, याचा जो खप असतो तो फार जास्ती असतो आणि त्याची गरजही जास्ती असते उन्हाळ्याच्या वेळेला. तर रूह अफजाची प्राईस जी आहे ती पटेल्स आर मार्टमध्ये 750 mlची बॉटल आहे, 145ला आहे रूह अफजाची बॉटल. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्वस्त रेट जर कुठचा असेल रूह अफजाचा तर 145चा फक्त खोपोलीच्या पटेल्स आर मार्टमध्ये. त्यानंतर मॅप्रोचं इथे रोज सिरप आहे. मॅप्रोच्या रोज सिरपची मूळ किंमत जी आहे ती 180 रुपये आहे आणि त्याच्यावरती 40 रुपीजचा डिस्काउंट आहे. म्हणजे मॅप्रोचं जे रोज सिरप आहे 750 mlचं ते आपल्याला 140 रुपयाला भेटणार आहे पटेल्स आर मार्ट खोपोलीमध्ये. तर सर, 5 रुपये किलो कांदा जी जाहिरात आपल्याकडनं केली जात आहे त्याची ॲक्च्युली सत्य परिस्थिती काय आहे? कोणी कितीही 5 रुपयाने कांदा घेऊ शकतो का काही लिमिटेड खरेदी केल्यानंतर त्याच्यावरती 5 रुपये किलोनी कांदा आहे? नेमकं सत्य परिस्थिती काय यावर?
सर, असं आहे की जे 1100ची खरेदीवरती 5 रुपये किलो कांदा पडतो कस्टमरला.
1100च्या खरेदीवरती 5 रुपये किलो कांदा, पण किती क्वांटिटीमध्ये घेऊ शकतात?
हां,
1100ची खरेदी केल्यानंतर किती क्वांटिटीमध्ये 5 रुपये किलोने कांदा मिळणार आहे?
1100चे 5 किलो भेटणार.
फक्त 5 किलो.
हां.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की 1100ची खरेदी केल्यानंतर 5 किलो कांद्याची एक बॅग जी आहे ती तुम्हाला 5 रुपये किलोने मिळणार आहे, म्हणजे 25 रुपयाला कांद्याची एक बॅग तुम्हाला मिळणार आहे. अशी जर नुसती तुम्ही आपण घेतली तर इथे आपण त्यांना प्राईस दाखवा. अशी नुसती जर आपण एक बॅग फक्त घेतली तर ती 95 रुपीजला म्हणजे 95 रुपयाला आहे. परंतु जेव्हा तुम्ही 1100 रुपयाची खरेदी कराल त्यावेळेला तुम्हाला 5 किलो कांदा जो आहे तो 5 रुपयाने म्हणजे 25 रुपयाला बॅग मिळणार आहे. परंतु जर 1100चा समजा कोणी 1100पेक्षा जास्तीची खरेदी केली, समजा कोणी 2200ची केली तर त्याला 2 बॅग मिळणार का?
हो, 2200 केली दोन बॅग, 3300चे केली तर तीन बॅग.
म्हणजे 1100च्या पटीमध्ये जेवढी तुम्ही खरेदी करत जाल 1100च्या पटीमध्ये तेवढ्या त्याला कांद्याच्या बॅग मिळत जाणार आहेत. म्हणजे समजा तुम्ही 2200ची खरेदी केली तर तुम्हाला 5 रुपये किलोच्या हिशोबाने 2 कांद्याच्या बॅग मिळणार आहेत. त्याच्यापेक्षा जास्ती म्हणजे 3 पटीने केली तर तुम्हाला 3 बॅग मिळणार आहे. अशी ही जी आहे ती पॉलिसी जी आहे ती कांद्याची यांनी स्कीम जी आहे ती लावलेली आहे. खोपोली शहरातील पटेल्स आर मार्ट या सुपरमार्केटतर्फे देखील अनेक ऑफर्स खोपोलीकरांसाठी लावण्यात आल्या आहेत. अनेक वस्तूंवरती आकर्षक सूट देण्यात आलेली आहे. तर गहू, तांदूळ, तेल याच्यावरती देखील आकर्षक असे दर लावण्यात आलेले आहेत. 300हून अनेक प्रोडक्ट्सवरती एकावर एक फ्री म्हणजे बाय वन गेट वन फ्रीच्या ऑफर्स देखील लावण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, खोपोली शहरातील पटेल्स आर मार्टला आजच भेट द्या. आणि हो, पटेल्स आर मार्टतर्फे होम डिलिव्हरीची सुविधा देखील पूर्ण मोफत देण्यात आलेली आहे. तर आता पटेल्स आर मार्टच्या शॉपिंग ॲपला आजच डाउनलोड करा आणि आपल्याला हव्या असलेल्या वस्तू पटेल आर मार्टच्या शॉपिंग ॲपवरनं घरपोच मागवा. Free home delivery. Patel's R Mart, Khopoli, Shilphata.